हाय कर दे हाय
हाय.
काय चाललंय तुमचं? हे बघा माझं तर चाललंय रवीनाला केसांना तेल लावते रवीनाच्या.
मला कुठे
पोरांचं खेळायचं चाललंय हो काय पिल्लू लागलं रडायला दाखव रे पिल्लूला दाखव दाखव पिल्लूला.
गेले
आयुष
ह्या का पिल्लू लागलंय बघा मस्त पैकी रडायला लागलंय.
पिलू चटाला पिलू अरे पिलू.
अरे हे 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 दोघं पण दाखव हे दोघं हा हा वा, हाय कर देव हाय कर देव.
अरे पिलू हाय.
बघा कसं खेळत त्याला दाखव त्याला दाखव. हा चालले आता हे काय तेल लावते जरा मस्त केसांना बघा काय केलं हाय का रवीनाने बघा. हा. आता तिने डोकं धुतलंय डोकं धुतलंय तर मग म्हणलं तेल लावा. हा हा, हा, हा. अ बाई आ. हे का असं चालू असतंय आमचं बघा. अरे अरे हटलो अरे हटलो अरे हटलो.
म्हणजे
हे बरं, झुला देव. काय चाललंय तुमचं अजून?
हा बेटा
काय चाललंय? कसे आहेत तुम्ही सगळे?
हाँ
बरे आहेत का?
किती आहे किती आहे किती
मैं पकड़ा
हे कसे पळते त्यांना पण दाखवते हो.
पकड़ लिया
वातावरण बघा इकडचं छानपैकी वातावरण दाखव.
पकड़ लिया पकड़ लिया
हा काय झालं? काय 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 काय?
पकड़ लिया
खेल खेल बेटा खेल आता मम्मी वो किसने कर दिया तुमने कर दिया तू ये काय पोती बाजू
काय मी नाही केलं ते तसंच झाले हा मग मग बंदच राहू दे.
पकड़
गुंगा झाला की पोरग हा
लिया खेल रहा है कुंभो
नुसतं मामा मामा आणि कडावर घे फक्त कडावर घे म्हणतं पोरग रवीनाच. चला लेक आली माहेराला म्हणलं तेल डोकं फिकं देऊन म्हणलं तेल टाकावं जरा तेल डोक्यात तेल लागाव लावायला लागली मस्त पैकी. आता येणी घालते बघा तिची.
चाल चालले का?
आता ही पहिली काम आहेत ना ते आता कवा कवा आली ना पोरगी तर मग करावं लागतं. केस पार गेली तिची केस लई होती हो का सगळी गेली सगळं गेली केस.
मैं थक गया पकड़ थक गया.
भी जीना मुश्किल है.
जरा देखो क्या हाल है हाल मेरा बेहाल है देखो जरा देखो क्या हाल है काम कर हा त्यांना कोण म्हणते
पकड़े है पकड़ क्या करा काम ये
हाय हाय पिल्लू पिल्लू हाय कर दियो रे थम वीडियो में बोलला करो.
जेन जेवी चप्पल नीचे काढते बेटी
हाय
हाय हाय.
हाय
हाय
कसे आहेत तुम्ही? मन मामानो मामा जी मौसी जी कैसे हो?
दादा
मन
कहिए तू कहते ये थोड़ा कहना था नमस्ते मामा मामा मौसी कैसे हो आप?
मन दे मामा जी कैसे हो आप?
मामा मौसी कैसे हैं आप?
मामा जी
मौसी जी.
मौसी जी
मामा जी मौसी जी कैसे हैं
कैसे हो आप
कैसे हो आप ठीक हो?
आप ठीक हो.
हाँ, क्या कर रहे हो?
क्या कर रहे हो?
हाँ, राम राम जी.
राम राम जी.
राम राम कर दिया झिंगाट. राम राम जी.
नमस्ते कर दे नमस्ते कर दे हाथ जोड़ के करिए.
नमस्ते नमस्ते क्यों कर करा करा रे झिंगाट नमस्ते
राम राम करना वही ना राम राम कर दे राम राम कर दे राम राम.
नमस्ते क्यों कर नमस्ते क्यों कर करे बेटी तू?
ना मारा नहीं भाई
हा बाज्या.
मानी दे पकड़े.
चला बघा आता आमच्या तर चालल्यात केस ही करायची हा आणि घ्या सगळ्यांनी सगळ्यांनी काळजी आणि खुश राहा सगळ्यांनी. बाय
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 बाय झिंगाट बाय कर दे ना
बाय कर दे.
बाय
बाय बाय.
मैं चुटकी सी उठती।